सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम आजची लेळा आहे भंडारेकरांचा मनोरथ पूर्ण करणे मग तिथून पुढे स्वामी अचलपूरला वास्तव्य होते परंतु भंडारेकरांच्या मनामध्ये नेहमीच एक खंत होती की मी स्वामींची चांगली पूजा कधीच केली नाही असा अपरितोष समाधानी नेहमी त्यांना वाटत असे की माझी संपत्ती स्वामींच्या ठाई प्रवेशन नेऊची म्हणजे उपयोगी गेली नाही असे मनोरथ माळका नेहमी करत असताना स्वामी भंडारेकरांना म्हणतात की भटो तुम्हा करणे म्हणजे तुम्हाला एक काम करायचे आहे तेव्हा भंडारेकार म्हणतात की देवा माझ्याकडे द्रव्य नाही हे तर स्वामींना माहीतच आहे तेव्हा स्वामी म्हणतात तुम्ही फक्त उभे राहा आम्ही तुमचे मनोरथ सिद्धीला नेऊ मग एक दिवस स्वामी आणि भंडारेकार निर्वाणेश्वराच्या मंदिरात गेले असता स्वामी म्हणतात तुम्ही या मंदिरात थांबा आम्ही पलीकडच्या मंदिरात थांबतो आणि हो जर कोणी काही करा म्हटले तर तुम्ही नाही म्हणू नका ते करा असे म्हणून स्वामी भैरवाच्या मंदिरात गेले नुबाईसा नावाची स्त्री पांचोळीची हे त्यांचे आणि नाव असावे किंवा त्या प्रदेशाचे नाव असावे पण ही राजघराण्यातील सुंदर अशी राणी ती निर्वाणेश्वराची भक्ती करत होती ती पालखीत बसून आली मंदिरात जाऊन पूजा केली व तेथील ब्राह्मणांना दान देऊन बाहेर आली तर चौकात भंडारेकार बसलेले पाहिले आणि धानुबाईसाने नमस्कार केला व भंडारेकारांना घरी घेऊन आली बसण्यासाठी आसन टाकले व ताट भरून पूजाद्रव्य घेऊन आली तेव्हा भंडारेकार म्हणतात हे काय आहे तेव्हा धानुबाईसा म्हणतात की ही द्रव्य आम्ही तुमच्यासाठीच आणलेली आहे तेव्हा भंडारेकार म्हणतात ही पूजा घेण्याच्या आम्ही योग्य नाही ही पूजा तर आमच्या गोसाव्यांच्या योग्य आहे तेव्हा धानुबाईसा आश्चर्यचकित होऊन म्हणते तुम्हाला सुद्धा आणखी एक गोसावी असती म्हणजे शरीराचे तेज विद्वत्ता पाहून राणी म्हणाली की तुम्हाला सुद्धा गुरु आहे काय तेव्हा भंडारेकर म्हणतात की हो आम्हाला सुद्धा गुरु आहे तेव्हा धानुबाईसा म्हणते ते कुठे आहेत ते सांगा मी त्यांना बोलावून घेते तेव्हा भंडारेकार म्हणतात ते, भंडारे ते तुमच्या बोलावण्याने येणार नाहीत आम्ही त्यांना बोलावून आणतो मग भंडारेकार स्वामींना विनंती करून नानूबाईसाच्या घरी घेऊन येतात न्हाणूबाईसाने स्वामींची वेदक्षीमूर्त पाहताच चांगले आसन बसायला टाकले व पहिल्यापेक्षाही अधिक उंच मोलाचे पूजा द्रव्याने ताट भरून आणले व स्वामींची पूजा करू लागल्या तेवढ्यात स्वामी म्हणतात बाई हे पूजा द्रवे यांच्या हातात द्या कारण यांनी आम्हाला येथे बोलावल्यामुळे या पूजा द्रव्यावर यांचाच अधिकार आहे मग भंडारेकरांच्या हातचे पूजा आम्ही स्वीकार करू मग धानूबाईसाने भंडारेकरांच्या हातामध्ये एक एक अलंकार देऊन हा पदार्थ अमक्या अवयवात ओळगावा व हा पदार्थ अमक्याच ठिकाणी दुसऱ्या अवयवात ओळगावा अशा पद्धतीने धानुबाईने सांगितले व भंडारेकरांनी सुंदर प्रकारची उंच मोलाच्या द्रव्याची पूजा स्वामींची केली मग धानुबाईने परत दुसरे ताट भरून भंडारेकरांची पूजा करण्यासाठी आणले तेव्हा भंडारेकर म्हणतात हे सुद्धा ताट माझ्याच हातात द्याम हा पुली होती म्हणजे ही पूजा सामुग्री माझी आहे म्हणून परत भंडारेकरांनी त्या द्रव्याने स्वामींची पूजा केली अशा प्रकारे दोन्हीही पूजा स्वामींच्या ठिकाणी केल्यानंतर भंडारेकरांना खूप आनंद झाला मनातील इच्छा पूर्ण झाल्यामुळे आनंद झाला मग स्वामींनी सर्व अलंकार काढले व धानुबाईसाला देऊ लागले तेव्हा ती निराकरण करते नको म्हणते देवाला दिलेले अलंकार पदार्थ परत माघारी कसे काय घ्यावे तेव्हा स्वामी म्हणतात बाई तुम्ही भंडारेकरांना दिले त्यांनी आम्हाला दिले आता आम्ही तुम्हाला देतो तेव्हा धानुबाई म्हणते ना जी चंडीस म्हणजे देवाला दान दिलेले द्रव्य आम्ही परत माघारी कसे काय घ्यावे तेव्हा स्वामी म्हणतात हे द्रव्य ज्या राजाच्या भंडार गृहामध्ये ठेवल्या जाईल त्याचे भांडार मोठे होईल म्हणून आमचे द्रव्य आहे आणि आम्ही तुम्हाला देतो म्हणून तरी घ्या मग धानुबाईसाने हे द्रव्य घेतले व त्या द्रव्याने निर्वाणेश्वराच्या मंदिराला चुना लावला गोळी केली म्हणजे परकोटाची भिंत बांधली कारण ते असते म्हणजे परमेश्वरावर श्रद्धा असलेले धर्मशील सात्विक वृत्तीचे होते त्यामुळे उद्देशिले द्रव्य म्हणजे उद्देशाने किंवा देवाला समर्पिलेले द्रव्य आपल्या भांडार गृहात घातले नाही देवाचे देवाच्या कामासाठीच उपयोगात आणले मग स्वामी धानुबाईच्या घरून भांडारेकरांच्या खांद्यावर हात घालून निघाले असता रस्त्याने चालत असताना भंडारेकारांना म्हणतात भटो आम्ही तुमची इच्छा चरितार्थ केली म्हणजे पूर्ण केली दंडवत प्रणाम व्हिडिओ आवडल्यास लाइक करायला विसरू नका या लेळेचा आदर्श आहे भंडारेकारांसारखे नेहमी असमाधानी असले पाहिजे आपल्याजवळ असलेली संपत्ती उपयोगात गेली नाही म्हणून अपरितोष भावनाऱ्या भंडारेकरांची स्वामींनी इच्छा पूर्ण केली तू उभा राहा कार्य करण्यास मी समर्थ आहे सिद्धी नेण्यास याची शाश्वती व स्वात्वानुभव भक्ताच्या मनी साडेआठशे वर्षापूर्वीच उतरवला म्हणून माणसाने नेहमी दातृत्व भावना मनामध्ये ठेवली पाहिजे भंडारेकरांची एक इच्छा होती पण स्वामींनी त्यांना पहिल्या पूजेचे निमित्त व दुसऱ्या पूजेचे स्वकीय असा दोन प्रकारचा लाभ प्रकट करून दिला व दुसरा आदर्श असा की असावे आपल्या दैनंदिन कार्यामधून टक्के तरी दान धर्मात करत जावे जर आपल्या जवळ नसेल तर कमीत कमी माणसाची कमी दान करण्याची इच्छा तरी असावी तळमळ तर असावी एक दिवस भंडारेकरांसारखे आपले हे चरितार्थ हो अशी स्वामींच्या चरणी विनम्र प्रार्थना दंडवत प्रणाम व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका